नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. खोतवाडी येथे भाजपा महिला आघाडी यांच्या वतीने लाडकी बहीण eKYC camp संपन्न. खोतवाडी येथे भारतीय जनता पार्टी महिला आघाडी यांनी लाडक्या बहिणींसाठी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला. बहिणींना बँकिंग व्यवहार, शासकीय योजना आणि डिजिटल सेवांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असणारी प्रक्रिया सोपी व्हावी यासाठी त्यांनी मोफत eKYC कॅम्पचे आयोजन केले. या शिबिरात परिसरातील महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला. लाडक्या बहिणींच्या eKYC प्रक्रिया पूर्ण करताना भाजप महिला आघाडी अध्यक्षा हेमा अमर खोत यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी विनामूल्य मदत करून समाजात एक सकारात्मक संदेश दिला. या कॅम्पमुळे अनेकांची eKYCसाठी होणारी तारांबळ थांबली. या उपक्रमामुळे स्थानिक महिलांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. यासाठी मंडळ अध्यक्ष बाळासाहेब माने, सीमा कमते, पूनम भोसले तसेच महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले. भाजपा महिला आघाडी अध्यक्षा सु हेमा अमर खोत यांच्या पुढाकाराने हा कॅम्प आयोजित करण्यात आला होता. सदर कॅम्पला ग्रामपंचायत खोतवाडी माजी उपसरपंच निर्मला खोत, ग्रामपंचायत सदस्य देवकी शिंदे, ग्रामपंचायत माधुरी सुतार, ग्रामपंचायत सदस्य सारिका माने, वैशाली पोवार, प्रियंका करण खोत, अश्विनी खोत, अन्नपूर्णा पाटील तसेच अनेक मान्यवर महिलांनी उपस्थिती लावली. या कॅम्पमुळे महिला वर्गातून समाधानाची भावना व्यक्त होत होती. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.